मान्यवर कांशीराम साहेबांची चळवळ महाराष्ट्रात जिवंत राहिली. आणि त्यात अशाही काळामध्ये, आजच्या युगामध्ये सचिन
आणि निधन झालं तर त्या कुटुंबावर फार मोठी शोकांतिका, फार मोठं दुःख येतं. आणि जर एखादा व्यक्ती तो जर सामाजिक जीवनामध्ये जीवन अर्पण करत असेल, समर्पित करत असेल आणि तो जर आमच्यामधून निघून गेला असेल तर.
दुःख राहायचं नाही, टेन्शन राहायचं नाही. सगळ्या आता बोलताना दादा बोलले, मुकुंद दादा बोलले की सचिन, आणि सचिन कधीच असा, सचिनची एक सवय सगळ्यात जास्त चांगली होती की तो सरेंडर खूप लवकर व्हायचा. तो मी मोठा नेता आहे, मी असं आहे तसं आहे, कधीच नाही. संघटनेसाठी कोण चांगलं आहे, संघटनेसाठी कोण, अरे महेंद्र सोनवणे पैसे लावू शकतो, मग त्याला मोठ्या प्रमाणात द्यायचा आणि त्याच्याकडून संघटनेचं काम करून घ्यायचं. पण जेव्हा माणूस दोन बॅनर बनवून देईल, संघटनेला मदत करील, त्याला मोठ्या प्रमाणात द्यायचा, हा सचिनचा स्वभाव. परंतु आंबेडकरी चळवळीमध्ये दादा, मी खूप लहान आहे, तुम्ही नेते आमचे साहेब, आपण चळवळीमध्ये काम करत असताना माझ्या वडिलाचे मी चाळीस वर्ष आंबेडकरी चळवळीत गेलेले. आता पोट भरण्यासाठी म्हणा, काय म्हणता येईल, काय नाव ठेवता येईल, आपण ते ठेवू शकतो त्याला, की प्रत्येक माणूस कार्यकर्ता आपल्या आपल्या सोयीनं आपल्या आपल्या पद्धतीनं दुसऱ्या संघटनेमध्ये काम करतो. परंतु काम करत असताना आंबेडकरी मुवमेंट, जसं दादाला सांगितलं की कधीच माणसाच्या डोक्यातून जात नाही. आज जरी सचिन बहुजन समाज पार्टीचा आहे, पण तरी या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी सगळे वेगळ्या वेगळ्या पक्षाचे लोक या ठिकाणी आले. मी नामांतराची लढाई त्याच्यासोबत आठवले साहेबांनी जी चळवळ उभा केली, आदरणीय बाळासाहेबांनी जी चळवळ उभा केली, त्याच्यातले असे जर काही पाच सहा नावं जर मी जर ह्या श्रद्धांजली पर जर घेतले, आपल्या चळवळीमध्ये एक सवय आहे, सवय म्हणण्यापेक्षा जर कोणाला वाईट असेल तर माफी मागतो, की एखाद्या कार्यकर्त्यांनी त्याचं पूर्ण आयुष्य चळवळीसाठी दिलं आणि शेवटी त्याला काय मिळालं, तर त्याला काहीच मिळालं नाही. अशी.
बहुजन शक्ती कामगार संघटनेतर्फे मी भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो व थांबतो. जय भीम, जय बुद्ध.
सर्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, परिवर्तनवादी, विज्ञानवादी आणि समतावादी विचारांच्या सर्व महामानवांना, महापुरुषांना, त्यांच्या विचारांना आणि कृतींना सर्वप्रथम या ठिकाणी मी विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते सचिन भाऊ बनसोडे, त्यासमेत युवा नेते प्रशांत निकाळजे यांच्या या श्रद्धांजलीपर अभिवादनासाठी मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, आता मी नाव घेण्यात या सभागृहात सर्व पक्षाचे विचारांचे उपासक उपासिका बंधू आणि भगिनींनो, आज आपण सर्व अतिशय शोकाकुल आहोत. मला माहिती आहे की गेल्या दहा वर्षापासून मी सचिनच्या संपर्कात आहे आणि सचिनची आणि माझी ओळख अरविंद कांबळे यांनी करून दिलेली आहे. तुम्हाला माहित असेल की माझी जी जडणघडण आहे, मला ज्यावेळेस विचार कळायला लागले की विचार हे बामसेफ, मान्यवर कांशीरामजीचे बामसेफ आणि बसपामधून मला विचार कळायला लागले. आणि आता आजपर्यंतच्या या प्रवासामध्ये या चळवळीला मी प्रामाणिक आहे. सचिन भाऊ बऱ्याच वेळा माझ्याकडे आला, माझ्या घाटीमध्ये आला, माझ्या ऑफिसमध्ये यायची यायची पेशंटच्या संदर्भामध्ये मला सांगायचे की सर माझा पेशंट आहे, इकडे आहे, बघा तुम्ही. मी बघायचो. बऱ्याच वेळेला या कार्यक्रमाचं, बसपाच्या कार्यक्रमाचं नियोजन मला सांगायचे, सर काही तुम्हाला मदत होते का सांगा, आणि ते पण मी करायचो. मी या चळवळीच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की ही जी चळवळ आहे ही परिवर्तनाची चळवळ आहे आणि या प्रस्थापित व्यवस्थेला सगळ्यात धोका या परिवर्तनवादी विचारांचा आणि या व्यक्तींचा आहे. आणि म्हणून आपण अतिशय जागरूकपणे काम केलं पाहिजे, वागलं पाहिजे, कारण त्यांच्या हिटलिस्टवर आपण आहोत. कारण त्यांची व्यवस्था उलटून टाकण्याचे विचार आपल्यामध्ये आहेत आणि म्हणून म्हणून आणि म्हणून ते आपल्याला कोणत्या ना कोणत्या प्रकारे या ठिकाणी संपवण्याचा प्रयत्न करत असतात. याबद्दल तुम्हाला सगळ्याला सांगायची गरज नाही.
काम या ठिकाणी सांगून जात आहे. त्यांच्याबद्दल बोलण्यासारखं खूप आहे, परंतु खूप मान्यवर या ठिकाणी बाकी आहे. सचिन भाऊ हे माझे जिवलग मित्र तर होतेच, परंतु ते आमचे दाजी होते. त्यांच्यासोबत माझा भाऊ प्रशांत निकाळजे याचंही दुःखद निधन झालेलं आहे. त्याच्यामुळं शब्द निघत नाहीत बोलायला, बोलण्यासारखं खूप आहे फक्त, परंतु मी आज एक शब्द आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की परिवर्तनाच्या चळवळीमध्ये काम करणारे युवा कार्यकर्ते हे समाजाने सांभाळले पाहिजे, कारण त्या कार्यकर्त्याची समाजाला आता पुढे गरज आहे.
कार्यकर्ते चळवळीच्या नावावर खूप मोठे झाले, गडगंज झाले, परंतु चळवळीला ते विसरलेले आहेत. आज जे काही आमच्यासारखे अरुण भाऊ सारखे भरपूर सचिन भाऊ होते, बरेच आम्ही युवक एकत्र येऊन ही चळवळ चळवळीचा गाडा पुढे नेण्याचं काम करत आहोत. अनेक खच्चीकरण करण्याचे आमचे खच्चीकरण करण्याचे प्रयत्न या ठिकाणी होत असतात, परंतु आंबेडकर चळवळीचं कार्य हे गतिमान राहिलं पाहिजे यासाठी आम्ही कायम प्रयत्न करतो. त्यातीलच आमच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे सर्व पक्षाचे प्रोटोकॉल विसरून केवळ आंबेडकरी चळवळीचं काम हे गतिमान झालं पाहिजे यासाठी कार्य करणारे आमचे सचिन भाऊ होते. त्यांनी कधीही पक्षाचा प्रोटोकॉल म्हणून भाऊ मी आंदोलनात येणार नाही, मी इकडे येणार नाही, मी तिकडे जाणार नाही असा कोणताही प्रोटोकॉल त्यांनी कधीही पाळला नाही. आम्ही त्यांना मेसेज केला, भाऊ असा असा आपल्याला सर्वपक्षीय असा एक कार्यक्रम घ्यायचा आहे, असं आंदोलन करायचं आहे, तर सचिन भाऊ कुठेही असतील ते आणि त्यांची विजूभाऊ बचके असतील, सर्व त्यांची टीम आमच्या सोबत उभा राहायची.
आहे क्या, तर आम्ही दोघांनी होकार दिला आणि एकोणीसशे नव्वदला आम्ही बहुजन समाज पार्टी जॉईन केली आणि नव्वदच्या नंतर या शहरामध्ये हजारो कार्यकर्ते आम्ही घडवले. या महाराष्ट्रामध्ये हजारो कार्यकर्ते मी घडवले. पक्षाने मला महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये संघटन बांधणीचं, संघटन उभं करण्याचं काम दिलं. पण या शहरामध्ये जे हजारो कार्यकर्ते बहुजन समाज पार्टीनं तयार केले त्यातले मोजकेच कार्यकर्ते, दहावीस कार्यकर्ते ज्यांना महाराष्ट्रामध्ये ओळख प्राप्त झाली, जिल्ह्यामध्ये, खेड्यापाड्यामध्ये, समाजामध्ये प्रत्येक माणूस ज्यांना ओळखायला लागला पक्षाचा कार्यकर्ता म्हणून, त्यामध्ये सचिन बनसोडे एक आहे. मी सचिनच्या संदर्भात तुम्हाला एवढंच सांगू शकतो की जो आदर सन्मान असतो, म्हणजे नव्वदला जी चळवळ होती, पंच्याहत्तरला जी चळवळ होती, ती त्याचे कार्यक्रम कार्यकर्त्याचे जोडण्याचे वेगवेगळे उद्देश असायचे. आजची जी चळवळ आहे, आजचे कार्यकर्ते वेगळे आहेत, काम करण्याची पद्धत वेगळी आहे. जो मान सन्मान आदर अटॅचमेंट आज आज किती आहे हा सर्वांना माहित आहे. परंतु अशाही काळामध्ये सचिन हा सर्वांचा आदर करत होता, सर्वांना सन्मान देत होता, हे महत्वाचं.
मी त्यांना एकदा फोन केला, मला सचिन भाऊ आज असा मोर्चा आहे सोमवारी, तर सचिन भाऊन वेळात वेळ काढून त्यावेळेस मला आठवतंय की बहुजन समाज पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष हे बोधलेले या ठिकाणी त्यांचा कोणत्या तरी कार्यक्रमानिमित्त त्या ठिकाणी ते आले होते.
त्यांची आमची भेट सचिन भाऊनी करून दिली होती. तेव्हाही मी.
सकाळपासून सायंकाळपर्यंत कार्यकर्ता उभा करायचा, कार्यकर्ता जगवायचा, कार्यकर्ता मोठा करायचा, समाजासाठी धडपड करायचा, आंदोलनामध्ये उभा राहायचा, अन्याय अत्याचारासाठी उभा राहायचा, वरिष्ठांचा सगळे आदेश पाळायचा, पक्षाचे सगळे आदेश पाळायचा. या सगळ्या गदारोळामध्ये दक्षिण गेल्यानंतर आजही आता एक एक घंटा सुद्धा नाही की त्याचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर येत नाही. आणि म्हणून चळवळ कुटुंबापेक्षा ही चळवळ मोठी असते आणि चळवळीला चालवणारा जेव्हा कार्यकर्ता जातो तर फार दुःख होत असत. आणि म्हणून माझी विनंती आहे की हे तरुण जे आताचे हे व्हॉट्सअप फेसबुकवाले तरुणांची चळवळ फार मोठी आहे आणि सचिन सारखा जमिनीवर काम करणारा कार्यकर्ता, असे कार्यकर्ते बोटावर मोजणे इतके होत नाही, अजून शिल्लक आहेत.